Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. आळंदी पंढरपूर राष्ट्रीय महामार्गाचं काम सुरू असून या रस्त्याच्या रुंदीकरणासाठी जेजुरी शहरातील मुख्य चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा सकाळी प्रशासन आणि पोलिसांकडून हटवण्यात आला. पुतळ्यासाठी शासनानं जागा द्यावी या मागणीसाठी आळंदी पंढरपूर मार्गावर आरपीआयच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. प्रशासनाच्या वतीनं जाग्याबाबत लेखी पत्र दिल्याने हे आंदोलन मागे घेण्यात आले. आळंदी ते पंढरपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊशे छप्पन्न विकसित होत आहे. मागील वीस वर्षांपूर्वी जेजुरी शहरातील दुकाने आणि घरे हटवून जागा भूसंपादन करण्यात आली होती. मुख्य चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकोणीसशे ब्याण्णव साली पुतळा उभारण्यात आला होता. रस्ता रुंदीकरणासाठी पुतळ्याची जागा निश्चित करण्यात आली होती. शुक्रवार दिनांक चौदा रोजी सकाळीच प्रशासनाने मोठ्या संख्येनं पोलीस फौज फाट्यासह जेजुरी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा सुरक्षितपणे काढण्यात आला. पुतळा काढल्याचं समजताच आरपीआयचे कार्यकर्ते तिथे जमून त्यांनी समाजाला विचारात न घेता पुतळा काढल्यानं शासनाचा निषेध करून पुतळ्यासाठी शासनानं जागा द्यावी, शासनाच्या खर्चानं पुतळ्याची उभारणी करावी या मागणीसाठी आळंदी पंढरपूर महामार्गावर रास्ता रोको आंदोलन सुरू केलंय. यावेळी प्रांताधिकारी वर्षा लांडगे, भोर विभागाचे विभागीय पोलीस अधिकारी तानाजी बर्डे, तहसीलदार विक्रम राजपूत, मुख्याधिकारी चारुदत्त इंगुले यांनी आंदोलकांशी चर्चा केली. आळंदी पंढरपूर महामार्गावर चौकातच अडीच गुंठे जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासाठी देण्यात येईल असा प्रस्ताव जिल्हाधिकारी यांना आज देण्यात येईल असे लेखी पत्र प्रशासनाच्या वतीनं आंदोलकांना देण्यात आले. लेखी पत्र मिळाल्यानंतर आंदोलकांनी जागेची पाहणी करून रास्ता रोको आंदोलन मागे घेतले. या रास्ता रोको आंदोलनामुळे दोन तास रहदारी ठप्प होऊन तीन ते चार किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. प्रशासनाच्या वतीनं भूसंपादनाचे उपजिल्हाधिकारी प्रसाद चौगुले, विभागीय अधिकारी वर्षा लांडगे, विभागीय पोलीस अधिकारी तानाजी बर्डे, तहसीलदार विक्रम राजपूत, जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाकचौरे, जेजुरी पालिकेचे मुख्याधिकारी चारुदत्त इंगोले, राष्ट्रीय महामार्गाचे दीपक आवटे आदी अधिकारी उपस्थित होते. आरपीआयचे पुणे जिल्हाध्यक्ष पंढरीनाथ जाधव, तालुकाध्यक्ष पंकज दिवार, गौतम भालेराव, बहुजन हक्क परिषदेचे सुनील तात्या दिवार, भगवान डिखळे, दादा भालेराव, दीपक भालेराव, विनोद सोनवणे, बबन भोसले, महिला आघाडीच्या स्नेहल भालेराव, आशा भोसले, निशा भालेराव, छाया मोरे, ममता डिखळे आणि कार्यकर्त्यांनी रास्ता रोको आंदोलन केलंय.
जे तुम्ही जे पॉईंट सांगितले त्याच्यानुसार आपण कारवाई करूया आणि त्यात ते पूर्णाकृती पुतळ्याला काय काय नॉर्म्स असतात आणि त्याची काय काय कार्यवाही करावी लागते, त्याच्यासाठी काय काय पत्रव्यवहार करावा लागतो, कोणाकडून मंजुरी घ्यावी लागते, तुम्हाला सगळं माहितीच आहे. तर त्या प्रकारे आपण कलेक्टर साहेबांना सगळा प्रस्ताव तुमचा ठेवूया आणि लवकरात लवकर कसं होईल ते आम्ही स्वतः फॉलोअप घेऊ आणि तुमच्यातले एखादी कोणी व्यक्ती असेल ते आमच्याबरोबर फक्त फॉलोअप घेण्यासाठी कोऑर्डिनेट करेल.
बरं, आता ऐका. हा. बरं, आता ऐका, हे झालं आता आम-
चौदाशे चाळीस गट नंबर आहे तिथे आपण करतोय.
कुठे
कुठे येतो?
ऐका ऐका, कागद आहेत आपल्याकडे, कागद आहेत आपल्याकडे, आम्ही तुम्हाला सगळं दिलेलं आहे.
हायवेच्या बाजूलाच आहे, तुम्हाला माहिती आहे. हा,
आणि दुसरी गोष्ट, जे सगळं दिलेलं आहे त्याच्यावर आता जवळजवळ चार महिने झाले. चार महिन्यात मी फॉलो घेत होतो की बाबा तुम्हाला दोन
अहो, ते प्रांत मॅडम आले
ऐका ऐका ना.
वेळा भेटा गेलतो मॅडम. मॅडम मी तुम्हाला दोन वेळा भेटायला आलतो, परंतु तुम्ही तुमची भेट झाली नाही. आता पुतळ्याला मी सकाळी यांना सांगितलं की एक दिवस मला मुदत द्या, एकच दिवस. ह्या लोकांनी मला मला सगळं माहिती आहे, कारण मी पुतळ्याला दोन हजार चौदा पासून कागदपत्र करत आलोय. नितीन गडकरीकडे जाऊन आलोय, सगळ्यांना भेटून आलोय, तुम्हाला पत्रव्यवहार केलाय, कलेक्टरला पत्रव्यवहार केलाय. चौदा पासून मी पत्रव्यवहार तुम्हाला करतोय. दोन वेळा नकाशे बदलले, नकाशे दिले, परत ते केंद्र सरकारची मिटिंग घेतली, केंद्र सरकारच्या मिटिंगमध्ये मी होतो. आता एवढं झालं असताना प्रांत मॅडम तुमच्या संग माझं बोलणं झालं नाही, मी आलतो तुमच्याकडं, पण त्याच्यावर आता जागा द्यायचा. आता माझा एकच प्रश्न आहे, जागेचं भूमिपूजन करा, इकडं आम्ही उठतो.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी नितीन राऊत, पुरंदर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.